काय ग पूजा मग कुठे गेले पाहुणे?
असं नाही इथंच. मला नाही माहिती कुठं गेले.
काय चाललंय पाहुण्याचं? काय काम बिम करते का नाही?
काय चालणार आहे आता?
हा?
कसलं काम आणि काय?
अगं तू बोलायचं ना गोड गोड मग.
अ काय गोड गोड बोलायचं?
मग आता रानातलं एवढं काम.
तुम्ही दिलं माझं वाटोळ करून त्या गरीबासोबत दिलं लग्न करून माझं.
काय वाटोळ केलंय हा
मग आता ना काम ना धंदा ना शेती ना घरदार.
एवढी मोठी प्रॉपर्टी काय अं, मग
ती तुमची आहे. नवऱ्याची थोडीच आहे माझ्या.
नवऱ्याची काय आलं पाहिजे नवरा घर घर जावई कशाला केलाय मी मग इथं काम बिम केले पाहिजे दार धारा सांगायचं हा?
कशाला केलाय मग?
कळ काय?
मी का सांगू आता ते? मी सांगू का त्यांना जा शेतात कामाला?
आणि मग सांगायचं. अरे तुझं काम आहे ती तुला प्रॉपर्टी नाही लागत का आपली
तू गोड बोलून बोलून करून घ्यायचं ना.
मग तुमची ती माझीच आहे.
मग मग घरगडी म्हणून काम करून घ्यायचं गोड गोड बोलायचं रोज आले का काम काय केलं विचारायचं मस्त पैकी छापमध्ये
आता ती ननंद येऊन बसली.
येऊ दे ना आपल्याला गरज आहे.
येऊन दे ना आपल्या
गरज आहे आपल्याला येऊ दे.
हा का अख्खं खानदान येऊन बसून ती का आता?
येऊ दे आपल्याला कामाची गरज आहे. आपल्याला माणसं पाहिजे नाही. गोड गोड बोलून तिच्याकडून काम करून घ्यायचे. जाऊ दे राहू दे.
अ, पण तू घाबरती काय एवढी मोठी ग- बडी जंक प्रॉपर्टी काय कर चार नाही आठ येऊन दे ना मी सांभाळायची हिंमत आहे ना माझ्यात
तसं नाही.
मग
पण मग नवरा पैशावाला पाहिजे होता असं म्हणणं आहे माझं.
अगं पण तू कर ना त्याला तर तू बोल ना.
हिचे आहे ना हिच्या डोक्यात प्रकाशित पडायचं नाही पैशावाला पैशावाला काय करायची तुझ्या
बस.
मग?
बापाची प्रॉपर्टी काय पेटून द्यायची का?
तुझंच आहे ना सगळं.
तुझं नाही मग कोणाचंही
मग त्यांनी सगळे अख्खं खानदान आणून बसवलं ना इथं.
बसून दे जाऊन दे मग उलट आपल्याला नाहीतरी दरवर्षी सात आठ लोक लावाच लागत होते ना कामाला मग का नाही करत तू दा- दम टाकी जा ना जरशी मग?
मग ते करतील का काम ते लोक? मी कशी दम देऊ त्यांना? सासू सासरे माझी नणंद आहे.
मग असं नाही ना मग आयती रिट घाललं मोकळी का आपण
मग आता कसं तुम्हीच सांगा मला काय करू मी.
गोड बोलून आपले काम करून घ्यायचे.
तू गो प्रेमा सांगून बघ आणि नाही तर गुरकाय थोडं बिंदास गुरकायचं
मग मला बोलले मग.
काय कारण आहे आम्ही काय करून येतो दोघं बी.
अगं तुझं ऐकत नाही का नवरा? हा गोड बोल ना जरा. आपल्याला गरज आहे कामाची गोड बोल.
नाही तर माझा धाक दाखव त्याला त्याला म्हण, ते पप्पाला खावला तुम्ही म्हणाले जमणार नाही नाही तर तुम्हाला भाकरी नाही आणि तुकडे नाही म्हणा ते सांग
असं म्हणतो असं करू का?
हा. बघ लगेच दुरीत येते ते. उद्या सकाळी सातला कामाला पळते
हा. येऊ दे आले तर सगळे. जाऊ दे राहू दे खाऊन दे पिऊन दे गोड गोड बोलून आपले काम करून घ्या शेतातले.
आणि उद्या आहे ना पहिलं ते संत्रातलं गबाळ काढायला
ठीक आहे मग. नवऱ्याला का?
हा आणि त्याला म्हणा सगळं दार बिर सगळं तो पाहायचं हालायचंच नाही तिथून
तुझ्या नंदाला म्हणायचं घरातलं धुणं स्वयंपाक वगैरे काय असेल ते आवरून घे म्हणा. बरं वाटत नाही म्हणा मला असं.
मी काहीच काम करणार मी आता सांगून ठेवते मी.
काय नको करू बाई.
तू इस्त्री विस्त्री करून घेत जा तिच्याकडून सगळे भांडे बिंडे झाले ना स्वयंपाक झाला का इस्त्री करून घ्यायची सगळं घ्यायचं करून
बरं ठीक आहे मग असं
फरची पुसायला लावायची
काय चाललंय?
काय नाही बसलो होतो असंच गप्पा मारीत.
काय चाललंय मग पाहुणे तुमचं?
काय नाही निवांत आराम मस्त.
झालं जेवण वगैरे?
हा हे काय आत्ता झालंय.
बरं ते अं, शेतात काम होतं केलं का?
अग एकटा कसं करू मी?
बागात.
एखादा गडी लावा ना माझ्यासोबत करतो मी.
एका माणसाचं काम तिथं गडी कशाला?
अहो
हा.
मी एकटा कसं करणार एवढं मी?
मग
तुला तुला माहित नाही का मी एकटं काम करीत होतो?
हा मग मग दादा एकटे काम करत होते. मग तुमचे अं, वडील आहेत ना सासू आहे नणंद आहे.
तू येते का मग थोडं?
मग मग घरातलं मला करावं लागल ना.
नाही ती नाही येणार माझ्यात.
पण मला मळ्यातलं येत नाही पण मग घरातले काम आहेत ना मला.
मग?
त्यांनी कधी काम नाही केलं पाहुणे तुम्ही असं कसं काय बोलता? हा एवढ्याला गवत उगवलंय उगवलं हे झालंय तुम्ही सकाळपासून काय चाललंय तुमचं मग?
हे आपलंच आहे ना आता कोण करणार आहे सांगा बरं.
बर जातो मी बघतो.
हा ठीक आहे.
आणि आहे ना घर जावं ठेवलं तुम्हाला मी. हो तेवढी तरी मर्यादा ठेवा.
माझी पूर्वी काही काम नाही करणार.
नाही करतो मी. मलाच करावं लागेल ना.
मग?
काय आपलंच आहे सगळं.
ही बडी जंग प्रॉपर्टी कोणाला द्यायची? हा एवढा पैसा अडका सोनं नाणं कोणाला? तुमचंच आहे ना. आमचं काही
घर जावं का घरगडी काय जातो मी हा.
ते अं, सासऱ्यांना पण घेऊन जा मामांना घेऊन जा सोबत.
नाही गडी म्हणूनच काम करावं लागेल.
हा हा, जातो मी अं, मम्मीला नेतो अं, पप्पाला नेतो सगळ्यालाच नेतो.
तू सांग रे. काय रे? सगळ्याला घेऊन जा.
हा
नाही ते हे रा- ताईंना राहू द्या काम आहे थोडं.
ए- एक जण राहून देतोय फरची बिरची पुसून घे भांडे बिंडे धुवून घे इस्त्री करून घे कपडे.
जा मग करून घ्या तेवढं.
हा तुम्ही करा आराम हा जातो.
असं काऊन बोललो पाहू नाही तुम्ही
राग आला का काय माहिती.
तुझा
आणि राग आला तर कुठं जाईल?
तुझं आता आहे ना गोड गोड बोल त्यांच्या संग आणि करून घे काम.
बरं ठीक आहे मी बघते काय करता येते.
हा त्या नंदेकडून पण स्वयंपाक आणि ते करून घे.
बरं एक काम कर थोडा चहा झाला बघ बरोबर चहा प्यायचा आम्हाला बराच वेळ तल्लफ आहे.
पण ते पण मीच करू का?
बरं तू न- तू आनंदीला आवाज दे.
मानसी ताई इकडे या ना.
वहिनी हा बोला ना.
अहो ते अं, बसू नका चहा करून आणा जा.
अं, बरं बरं आणते हा.
हा दोनच कप आणा मी नाही घेणार.
बरं.
लवकर या आणि चांगलं करा.
हा हा.
करीन का चहा?
मग कस काय नाही करणार? करावंच लागन.
लवकर लवकर आणीन का ती मला जायचं ऑफिसला परत गावात.
आणायला आताच गेली ना. काय ना
नाही तर
तिला गोड बोलून बोलून काम सांगत जा बरं का.
नाहीतर लई झेलाटी ती.
हा.
ते पाच मिनिटात काम तिथं दहा मिनिटं लावते.
मला परवायता घेतो बाबा.
तू काम बिम नको करू बरं का.
हा माझं आडलंय खेटर काम करायला.
काम नाही करायचं. हा.
अगं ये ना बाई लवकर.
नाही तिचं काय कारण?
हा उकळतोय आलेच.
केव्हाची उकळवती काय माहिती अशांना काय काम सांगायचे.
आपलं डोकं हँग झालं बा तुमच्या पुढे.
तुम्हीच लग्न लावून दिलं आता तुम्हीच बघितले माणसं. हँग झालं डोकं.
का आता तुमचं?
अम, हे घ्या चहा.
एवढा वेळ लागतो का चहाला?
ते अ, तुम्ही म्हणला ना अद्रक विलायची टाका म्हणून वेळ लागला.
घे.
कसं
कसा वाटतोय हो तुम्हाला चहा?
दूध फुटलेलं कळालं नाही का?
काय?
चहाच आंबट वाटतोय.
आंबट नाही मी साखर टाकली होती लिंबू नाही.
दूध फुटलेलं कळत नाही का?
आकलीचा पत्ता नाही का? असं करता का चहा?
नाही नाही मी मी
हा? का फक्त दोन घास घ्यायला लागतंय फुकटच?
नाही मी मी चांगला केला होता मी मी परत करू का चहा?
जा हे घे चल. नको करू आता.
जाऊ दे गोड पूजा तिला आहे ना गोड बोल.
नाही मी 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 परत करते चहा.
काय कामाची नाही ही पोरगी. म्हणून नवऱ्याने हाकलून दिलंय जा तिकडं.
नाही मी
आणि ते पुसून घे स- चहा सांडलेला पळ.
हा मी करते मी परत करते चहा.
नाही ते खायच्या लायकीची आहे काही.
असं असलो कसं ग पूजा?
हा?
ते पुसून घे पहिले मुंगे लागतील तिथं.
हा हा. पुसून घेते.
वडे का थोबडत.
हे इथं पुस. अगं नीट पुस ना. नीट पुस ते.
पुसते.
हे काय नाना तुमचं हे? हे अशा लोकांमध्ये माझं लग्न लावून दिलं तुम्ही ज्याला कामाचा बा- आकलीचा भाग नाहीये काही नाही.
मी काय करू त्याला?
तू काय कर तुझ्या नवऱ्यासंग गोड बोल आणि मग बघ काय करायचंय ते.
यांच्या कोण आहे ना घर काम घरगाड्यासारखी काम करून घेतल्याशिवाय पर्याय नाही.
हा.
यांना काय फुकट पोसायचं नाही.
मग माझं डोकं दुखतं ना पण अशान पुढं.
तुझं डोकं तर माझ्या डोकं हँग होतं यांच्या पुढं.
तुमच्या पुढं माझं डोकं हँग होतं.
जाऊ का मी आता?
मीच जाते बसा तुम्ही इथंच.
आपण चांगलं करायसाठी केलं पण ते काय आहे? यांना जर कळाना वळाना.
कवा त्या बांधाचं करून येतात काय की नीटनाटक गवत. येऊ नाही होय आता. आंघोळ केली न्हावून धुवून बसले धुणं टाकलंय पिळून. देवाला जायची पूजाची तयारी करायला लागले. भांडे हे झालेत आता.
झालं का सगळं काम?
काय तुम्हाला पटत आहे? अहो लवकर यायचं की तुम्ही.
काम चालू होतं तिकडे.
पाणी तापले जा. आंघोळ हे खळखळा नीटनाटकी करून घ्या आणि ते धुतलेले तिथले कपडे घाला. मी सगळे तयार होऊन बसले आता.
तू केली होय आंघोळ?
आणि मग?
बर बर मग चला आपल्याला आहे ना मी पण आंघोळ करतो.
आंघोळ करा लवकरच.
दे आपलं देवाला जायचं आपण देवाला जाऊन येऊ मग.
हा. आणि वलानीवर कपडे ठेवले तर ते गमजा हे गळ्यात घ्या.
हा? हा हा.
हो.
जाऊ का मग?
झालं का धुवून?
हो झालं की आता झालं.
किती वेळ झाला? इथंच बसले आणि कुठं जायची तयारी चालू आहे तुमची?
देवाला जावं म्हणलं.
अगं देवदर्शनाला जाऊन येतो की पाया पडायला जाणार होतो.
कोणत्या? कुठं जाणार पाय पडायला?
तिकडे क- खंडोबाला जाणार आहेत आम्ही बरेच दिवस झाले.
कशाला खंडोबाला जायचंय? हे काम कोण करणार आहे?
अगं बाई. त्याचं लग्न झाल्यापासून आजपर्यंत खंडोबाला गेलोत का नाही तुम्ही गेले तर आम्ही दोघं तरी जाऊन येतोच ना कधी जाणार आहे?
ते मला नका सांगू. हा जाऊ आम्ही नंतर. गपचिप काम करायचे.
काम झालेत सगळे.
काय काम झाले? दोन दोन तासापासून एव- एवढंच बघू घसताय का? हा?
अगं भांड्याचा ढिगारा घासून मध्ये ठेवलाय.
ते दिसत नाही का तिने भांड्याचा पाळा दे- म्हणजे तुला काय निसतं आम्ही कामगारी म्हणजे अं, कामाला ठेवलेले माणसं वाटतो का?
दोन तासापासून दोन तासापासून का? मग इथं कशासाठी आले? तुम्हाला लाज वाटते का? हा? इथं आले कशासाठी तुम्ही फुकट गिळायला? का माझ्या बापाने अं, म, ठेका घेतलाय काय तुमचा? फुकट खाऊ घालायला तुम्हाला?
असं जात होतं ना असं येतो दर्शन घेऊन.
कसं असं जातो ना असं तर हे झालं ना तिकडे शेतात काम करायचं काय? वा रे वा. खुशाल चालले तोंड घेऊन. साडी बदलायची आणि ते गोठ्यातलं शेण काढून घ्यायचं पहिले जाऊन. आणि तुम्ही पण जा. देवाला चाललो आणि खंडोबाला चाललो. काय म्हंटले मी? येते ना लक्षात? काय?
काय रे पुरी काय चाललंय
काढते.
बघा ना ते खंडोबाला जायचंय त्यांना कामधाम सोडून.
हा, खंडोबाला ह्या वयात तुम्हाला खंडोबा आठवला काय
अहो पोराचा नवस होता लग्नाचा.
हा नवस होता.
तवाच फेडायचं ना मग एक तर आले बोंबलं तिथं इथं नीट काम करीना धाम करीना तू समजून नाही सांगतात का हा होय
त्याला घेऊन जायचं होतं पण म्हणलं त्याला बनत नाही.
काय आता म- समजून सांग म्हणजे मला विचारून चालले काय ते? बरं झालं मी आले म्हणून कळालं.
कुशल मेकअप करून नटून थटून बसलेत राव तुम्ही जस का ऑफिसमध्ये चाललेत
दोन तासापासून ती बघूल घासते फक्त.
जा एक जण वरच्या माळ्यात एक जण खाल्ल्या माळ्यात बाद झाले नाटक
ते पहिले ना ते गोठ्यातलं शेण काढून घ्या साडी बदला जा. आणि तुम्ही पण तिकडे ते हे चाललंय खुरपायचं काम बघून या.
त्या सरदार धरला आणि ती कुठे गेलाय जा बाई
ते मला नाही माहिती शेतातच असन.
त्या फोन लावून विचार बागाला पाणी देतो काय नाही तर ते अशी यांच्यावर बोंबलं हिंडायची
तुम्हाला थोडंफार लाज आहे का नाही मला सांगा बरं. अख्खं खानदान येऊन माझ्या बोकंडी बसले. तुम्ही आणि घरातले काम करायचे नाही तुम्हाला इकडे बुरकाळायचंय. थोडीफार लाज आहे का नाही? जनाची नाही पण मनाची ठेवा ना. काय तर लागतं तुम्हाला दोघांना गिळायला?
हे नुसती यायला नाही ना प्रॉपर्टी दिसली आपली तरी मी जे आहे ना पण तयार
अरे सांभाळतोय ना पण आपण यांना.
मग
मग यांना काम धाम नको करायला का?
असे सात आठ लोक सांभाळतो म्हणून चला भाऊ म्हणलं आपले नातेवाईक आहे ते खातेन पितेन राहतेन मग मस्त
तुम्ही आले तर आले तुमच्या पोरीला बोलून घेतला आता जावईला पण बोलून घ्या.
जावई कुठे आहे ना काम सांग व्यवस्थित आणि नाही झाले संध्याकाळी मला सांग
पोरीला पोराला इथंच ठेवते की आम्ही जातो तर असं.
हा पण कशा म्हणलं नाही जायचं. कशाला जायचंय तुम्हाला?
कशाला जायचं कुठं जायचं काय नाटक नाही करत निघा कामाला
जायला पैसे आहेत का? कोण देणार आहे तुम्हाला फिरायला पैसे? बोला ना.
कशासाठी जायचं पण नाही जायचं म्हणलं नाही एकदा घरगाड्यासारखं काम करायचं जास्त रोबम नाही करायचं इथे
सतरा वेळेस. ते सांगत बसेच तुम्हाला. अजिबात लाज नाही यांना नाना खरंच. किती बोलावं माणसानी? बोलून बोलून माझं तोंड दुखतं आता.
मी उगा मर्यादा ठेवली नाही तर दुसरा बाहेरचा गडी असताना हाकून दिला असता पण तुझ्यामुळे सगळं पदरात घेतलंय मी
काय माझ्यामुळे घेतलंय? तुम्हीच तर वाटोळ केलंय माझं.
मग आई ते पेन ठेवू का खायला भाकरी
मी म्हणते की तुम्हाला ठेवा. द्या ना हाकलून.
हाकलून देऊन काय करायचं उद्या कोण आणि कामाला का माणसं?
तेव्हा अजून ऐकत बसलेत. काम करायचं पत्ता नाही. काय तुमच्यामुळे मला बोलणे बसते ना.
जा ना राव. जा काम करा
बिनलाजे सारखे उभे आहेत. नाना मी चालले यांच्या यांच्या पुढे माझं डोकं खराब होतं मी चालले.
याला ऐकायला येतं का नाही जा काम करून घ्या परत सांगायला नका लावू.
काय कर्म आलंय आपल्या नशिबाला असलं.
मोठ्या घरची पोरगी केली आणि ती काय म्हणतेत ना पोराचं वाटोळ झालं आणि आपलं वाटोळ आपण करून घेतलं का धनदौलत बघितली ना आपण आता आलंय नशिबी तर चला
काय बाई पोकळ वासन वारा जातो भसा भसा म्हणल्यासारखं.
चल गप नको रडू सांभाळून बोललंय.
अगं ताई काय झालं रडायला तुला? काय झालं? शांत बस डोळे पुस बरं. गप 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 गप. काय झालं मला सांग. रडते का तू असं?
तुला आता दिसतंय माझं रडणं.
अगं पण झालं काय नेमकं?
अरे भावड्या तुझी बायको किती त्रास देते तुला कळत नाही का रे? तुला दिसत नाही का?
अगं मला सगळं समजतं. पण आपला नाविलाज आहे ना काय करू शकतो बरं आपण?
मगाशीच तिचे तिच्या मम्मी पप्पांनी चहा ते मागवला होता तो चहा घेऊन गेले होते. त्यांना चहा आवडला नाही म्हणून तो चहा असं खाली सांडून दिला मला पण लाथानी धक्का मारला.
ताई खरंच मला माफ कर बर का. माझ्यामुळे हे तुला दिवस बघायला बघू राहिली तू माझ्यामुळं ना. खरंच माझ्यामुळेच घडतंय हे सगळं.
नाही भावड्या तुझ्यामुळे नाही घडत हे सगळं. माझ्याच कर्माचे भोग आहे ते.
गप.
सासरी पण असं होत. नवऱ्याने दिलं अकलून मला. सासरी पण नाहीये एवढं चांगलं पण इथं तर जास्त सासरवास होतो सासरापेक्षा तिकडं सासरीपेक्षा.
काय करू सांग ना मी आता हा? सोडून न जाता येईना हा? तुझे हाल तसेच आहेत. मम्मी पप्पाचे तेच हाल चाललेत मला माहिती आहे.
खायला पण देत नाही ती.
आता एवढे काम करतात तरी नीट बोलावून त्यांनी प्रेमाने वागावं ना हा?
बघ ना.
काय अडचण आहे बरं त्यांना? पण तू काळजी नको करू. हे बघ आपण आहे ना थोडे दिवस बघू ते जर नीट वागले ना राहू नाहीतर आपण आहे ना निघून जाऊ हा?
हा तसंच करू. पण जायचं कुठं?
मी बघतो काहीतरी कामधंदा बघतो. आपण दुसरीकडे राहू तिकडं झोपडीत राहू पण ह्या बंगल्यात नको राहायला यांच्या.
पण वहिनींना असंच वाटेल की मी कळा वगैरे लावल्या नको. मी म्हण मी कुठं तरी जाते निघून. तू तू संसार कर तुझा.
अगं हे बघ ते असं वागतात त्यांना कळतं का काही हा? आपण काय जाणार आहे का बरं मारायला आणि ते असं बोलायला? सांग बरं. मला काय गरज नाही माझ्या बायकोची पण. मला तुम्ही महत्त्वाचे येत आई वडील तू. आपण आहे ना तिकडे कुठं राहू रानात राहू काम करू मोलमजुरी करू. पण अशा घरी नको राहायला.
तुझ्या लग्नाच्या वेळेस जर पैसा पाणी नसतं बघितलं तर बरं झालं असतं. एक गरीब घरातली पोरगी आणली असती तर.
तिने तरी जीव लावला असता मला.
ताई खरंच मला माफ कर.
लग्न झालं नवऱ्यानी तर जीव नाही लावला कोणीच नाही.
माझं चुकलं. ताई मला माफ कर ना हा? रडू नको ना तू असं. तू जेवली का?
नाही.
नाही जेवली?
आ, मला जेवायला पण देत नाही तुझी बायको. राब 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 काम करते करते ते करते.
बर रडू नको चल.
तिला मी फक्त म्हणलं मला दोन टायमाचं खायला देतो ती म्हणते जा वावरामध्ये आधी तेवढे काम कर आणि मग खायला देते तुला.
गप. शांत बस ना तू. अगं मला रडायला यायला लागलाय शांत बस ना.
आई बाबाकडे बघून मला पण खूप कस तरी होत रे. त्यांना जायचं होतं वारीला पण ते पण जाऊन नाही दिलं रे त्यांनी.
माझी चूक आहे सगळी. माझ्यामुळे तुमच्यावर दिवस आले तर.
म्हणलं दोन चार दिवस तरी चांगलं फिरून येतील आई बाबा ते पण जाऊन नाही दिलं. म्हणाली घरचे काम कोण करणार तुम्ही गेला तर. मी म्हणलं
मी बघतो एकदा समजून सांगतो तिला. तिने जर नाही ऐकलं ना आपण खरंच निघून जाऊ. चल तू रडू नको बरं उठ उठ उठ. चल.
कुठं जायचं?
चल.
रडून दे ना मला सुखाने इथं तरी.
चल. मम्मी पप्पाला भेटू आपण त्यांच्या सोबत बोलू चल.
त्यांना नको टेन्शन द्यायला.
अगं ऐकत जा ना तू आ? असं किती दिवस थांबणार आहे आपण इथं?
त्यांना सगळ्यांना समजून सांगू तुझ्या बायकोला सांग ना तू.
इथं राहण्यापेक्षा ना आपण दुसरीकडे जाऊ चल. इथं नको नरकात राहायला उठ तू, उठ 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 रडू नको शांत बस बरं गप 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 गप.
काय गं बाई, काय झालं
बाबा.
काय झालं हं? कम रडत तू श्वास तो काय काय झालं बाळा कम रडतोय तू अरे कोणतरी सांगा ना कम रडत आहे तुम्ही काय झालं
बाबा.
काय झालं श्वास हा? काय
काय झालं तुला?
अण्णा मी लय स्वप्न बघितले होते.
माणसं हा.
मला वाटलं तुम्ही सुखात राहताल इथं आरामात राहताल. पण हे उलटच झालं. अशी वेळ आहे ना फक्त माझ्यामुळे हल्ली मला हाल नाही बघत तुमची अशी.
बरोबर आहे
असं तू सांगितल्यावर मी मग अशी मनात असं आरडा वाटत होत.
दादा.
हिला सकाळी मारलं त्यांनी लातनी मारलंय.
होय ग बाई
चहा घेऊन गेले होते आई त्यांना चहा द्यायला पण त्यांना आवडलाच नाही चहा. म्हणून आहे ना, वहिनींनी लाथाने मला धक्का दिला.
तुम्हाला जायचं होतं ना?
अरे बाबा श्वास आम्हाला देवाला जायचं होत माहिती का नाही ते पान उतारा केला रे तुझ्या आईचं त्यांनी नाही ते पान उतारा केला माहिती का
अहो अण्णा तुम्ही काम करता ना पण मग.
बाबा नको रडू तुम्ही.
गप रडू नको माझ्या
तो सासरा मला म्हणला डायरेक्ट उसात जाऊन काम कर तिकडे म्हणे तुझ्या आईला म्हणलं तिकडे खालच्या तुकड्यात जाऊन काम कर अरे काम करायला आलोत का आपण इथं. हा?
अण्णा, मला माफ करा खरंच माझं चुकलं मला माफ करा.
दादा तू नको रडू रे तुझं काय नाही चुकलं रे.
माझ्यामुळे झालंय सगळे.
जे काय चुकत तुझ्या बायकोच चुकत रे तुझं काय नाही चुकत आहे. तू कशाला स्वतःला त्रास करून घेतो?
अण्णा
गप तू रडू नको गप.
आता बाद झालं. तुम्ही लय त्रास सहन केला आतापर्यंत. आता इथं नको राहायला आपण. आपण आहे ना तिकडे कुठं राहू? क- कुठं कष्ट करू भीक मागून खाऊ पण इथं नको राहायला आता. मला काही घेणं देणं नाही माझ्या बायकोचं पण.
बाबा आमच्यामुळं तुझा नको परपंचा मोडू बाबा तू राहा. आम्ही तिघे कुठं बी घर सोडून निघून जातो.
एक काम कर बाळा तू थांब इथं. आम्ही जातो तिघ जण येतो
हा.
नाही मी तुम्हाला सोडून नाही राहू शकत. हा आपण सोबत राहू. मी असं समजल का माझं लग्नच नाही झालेलं. हा पण इथं नको राहायला अशा ठिकाणी.
समजेल तुझ्या यांनी समजेल त्याला थोडं.
समजू दे तरी आता.
बाबा नको रडू. आई तू शांत बस ना ग. नको रडू ग तू.
माझ्या बाबाचा सगळ्या परपंचाचा
बरं सुहास तू म्हणतो तसंच करू आपण आपण काय करू? जाऊ आपले जे काही कपडा लागताय ते काय घेऊन येणार निघून जाऊ तिकडे काही काम करू आपण.
हा
पण पोटाला अर्धी भाकर तर भेटत नाही आपल्याला चुकाची.
तुम्ही सोडून मला तरी कोणी सांगा बरं. हा आहे का कोणी?
आधी असं कळालं असतं तर कशाला आलो असतो? माझ्या लेकराचे हाल झाले नसते या घरामध्ये.
अरे उठता बसता टोमनेत उठता बसता टोमनेत
कचऱ्यासारखी किंमत धरली
म हिची लय काळजी वाटती.
सुखाचा एक घास सुद्धा जात नाही आतमध्ये.
एक तर तिला तिकडे सासूरवास झाला तिच्या तिकडे सासरी. आणि इथं पण कोणी सोय ना बघा ना.
तुझ्या जीवावर उड्या मारीत आलो होतो मी.
तुझी बाळ पिल्लाचं वाटोळं झालं का बाळा?
ताई मला माफ कर. रडू नको शांत बस.
गप.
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 बाबा माझ्या मनावर रडत आहे.
शांत बस नको रडू.
गप रडू नको तायडे तू रडू नको आता आता रडायचं नाही आता लढायचं काहीतरी काम धंदा करा कुठं गटार खांदायला चला. आणि तू रडू नको तू खचून जाऊ नको तू मोठा आमच्या घराचा आधार आहेस
दादा खरंच तू नको रडू रे. आम्ही आहो ना सगळे तू नको रडू.
तू रडत राहिलास तुझी कंबर बसली तर आम्हाला कोण बघत?
बरं शांत बस तू.
चला काय करू? नग चला आपले पिशवी पिशवी भरीत आता मी
मी चला आपल्या पिशव्या अं, नाही नाही नको
किती किती अत्याचार सहन करणार आहे आपण किती दिवस सांगा बरं. हा
तिला उठ चक्रा बिकरा येताना पाणी पी.
इथं एक क्षणभर नाही राहायचं आपल्याला. चल चल उठ बाळा.
आणि चल
जनावराला जनावराला सुद्धा कोणी एवढं व- अत्याचार करीत नाही माहितीये का आता काय झालं ताई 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 ताई.
चल ऐ, ओ. काय ग बाई? काय ग बाई? काय ग झालं? मानशी मानशी काय झालं बाळा काय ए बाळा मानशी ए बाळा बाळा ए ए बाळा बाळा
आ- आ- अण्णा ती जेवलेली आहे सकाळपासून माहितीये का ताई उठ ना.
तुला पाणी हे तिला
बाबा
ए, उठ उठ बाळा उठ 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 उठ
चला हिला दवाखान्यात घेऊन जाऊ आपण उठा उठा.
काय झालंय ग माय हा?
उठ काय झालं
अहो सकाळपासून ती जेवली नाही म्हणून झालंय तसं चला हळूच चला आपण आधी दवाखान्यात घेऊन जाऊ तिला चला.
नाही.
कुठं निघाले? हे बॉस काय घेऊन कुठं निघाले तुम्ही?
तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
आम्ही आमचं बघू. पुढे जाऊ आम्ही.
आम्ही आमचं बघू.
आम्ही चाललो तुमचं घर सोडून आम्हाला तुमचं काहीच नकोय.
हा.
कुठं चालले घर सोडून?
आम्ही चाललो आमच्या पद्धतीने तिकडं.
बघितलं का आता आजच पाऊस झाला नाही तर यांचे नाटक चालू झाली.
बघा ना काय झालं जावई?
आणि आता पाऊस झाला नाही तर निघून चालले. काय झालं नेमकं? ये बुवा.
बारा महिने काय गावातले लोक येत होते काम करायला? हा? तुम्ही एक लागले बोलायला?
राब राब राबलो त्यांच्या अं, शेतामध्ये.
मग?
पूजा बघितलं का?
तरी दोन टायमिंगचं खायला पण दिलं नाही.
आता नाही खाऊ देत का मी मग काम केलंच खायला भेटतं ना.
काम करते हो वहिनी मी मग तुम्ही दोन टायमाचं खायला तरी द्यायला पाहिजे.
हे बघ हात जोडून काही फायदा नाही. आपलं
ती कायची तुझी वहिनी आहे? घेतला ना हात नेऊन तुझ्यावरून तिने.
मग? आपलं ठरलंय ना. कशाला त्यांना
काय ठरलंय तुमचं?
तिला कायला वहिनी म्हणती तू?
काय ठरलंय?
नाही नाही काय ठरलंय?
तू लाथाने मारलं ना
आम्हाला जायचंय घर सोडून.
हा
तिने?
घर सोडून जायचंय आम्हाला.
अहो तुमचा मार खायला राहिलं काही तर जनावरासारखं राब राब राबायचं तुमचा मार बी खायचा भाकरी कमी आणि मार जास्त.
आम्हाला तुमच्या घरी राहायचं नाही.
दु-
अहो मार नसन दिला पूर्णी काय आमची एवढी गायरट पूर्णी नाही तिचा पाय बी पडला असेल लगेच तुम्ही मारलं.
हा.
अहो माझे लेकरं लय गुणाचे आहेत कष्ट करीत आहेत गरीबाचे लेकर आहेत पण इमानदारीने कष्ट करून जगत आले तर.
लातानी मारलंय लातानी.
पण मी कधी लाताने मारलं?
असं का?
हा मी
ए बाई
म्हणजे स्वतःचा संसार नाही करता आला तर माझ्या संसारात आता ढवळढवळ करून म्हणजे आमच्या दोघांचं वाटोळ
अय
नाही वहिनी
करायचं नाही का?
तू जास्त नको बोलू आम्ही आमचं बघतोय आम्हाला नाही राहायचं इथं. आणि तू पण काही गरज नाही मला.
कस गरज नाही म्हणजे?
हो जावाई.
कळलं का?
हे काय बोलणं झालं यांचं?
ब- बघा आता हो जावई शांत बसा.
शांतता घ्या
दुसरं लग्न दुसरं लग्न द्या लावणीच मला काही गरज नाही.
तोंड
हो
ए, चल
सांभाळून बोला.
जावाई
काय बोलता तुम्ही
च- चल सुहा
हो ये दादा थांबा तुम्ही नका काय करू जावा.
नाही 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 अजिबात नाही ते पोराचा नवस होता ते सुद्धा तुमच्याच्याने आम आमच्याकडून हे
काय याची येईन बी कोण नाही आम्ही आम्ही गडी इथं घरगडी. हा.
बरं आपली गाडी घेऊन जाऊन नवस फिडू होय.
झाला नाही माहितीये का? नको तुमची गाडी तुम्हालाच राहू द्या.
काय नको.
आम्हाला नको आम्हाला
पूजा सांग रे
गाडी नको
पहिल्यापासून
समजून
आणि तुमचा बंगला नको आणि काहीच नको.
गाडीची ना हो.
हा. तिकडे आम्ही कुठं काही काम करू?
अहो पण एवढं काय झालंय जावई सोडून जाण्यासारखं? काय झालं एवढं
आम्ही किती दहा मिनिटात बाहेर गेलो ना तर एवढा विचार केला राव तुम्ही.
हे ना आम्हाला उशीर झालाय उलट जायला. एक वर्षापूर्वीच जायला पाहिजे होतं आम्हाला.
अरे तुमच्या भरोश्यात सगळी प्रॉपर्टी सोडली राव आम्ही. फक्त गावात गेलतो. काय काय करायला गेलतो सांग ना
काय नका सोडू आमच्यावर.
प्रॉपर्टी ठेवली तर काय गटुड्यात बांधून नाही चालेल पोराचे कापड चालले
आम्ही काय म्हणतो पण
वाटलं असन तर ही आमची झडती घ्या तुम्ही. बघा ह्याच्यामध्ये तुमचं काय
हा झडती घ्या
झडती नाही घ्यायची ये बा अहो झडती नाही घ्यायची.
सोनं नाणं असन तर ते बघा काढून घ्या.
तुमची रीत ना तर तुम्हाला तुमच्या जीवावर घर सोड असतं का मी
घर जावं केलं तर घरगड केलं मला हा? काम करून घेता.
आहे का काय बोलते जाऊ
अहो पण एकच पोरगी आहे ना सगळं तुमचंच आहे ना. केल्याने काय फरक पडतो
मग मला मला एकच आई बाप आहेत एकच बहीण आहे चार चार नाही येत.
केल्याने काय होतं? तुमचंच आहे ना सगळं काम केल्याने काय होतं?
हा कामापुरतं तर आमचं आहे आमचं आहे है की नाही?
बघ पूजा आता हे काय आहे?
कुठं फिरायला जाऊन देत नाही कुठं काय करून देत नाही हा?
तुम्हाला तरी पटतं का मला नोकरवाईनी वागणूक दिली तुम्ही.
पूजा तुझ्या पाहुण्या सांग ना तू समजून.
काय समजून सांगू? तुमच्यामुळे झालंय सगळं. तुम्ही शांत बसा, तुम्ही नका
आमच्या मग
थांबा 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 इकडे
बोलू. आज तुमच्यामुळे माझं वाटोळ झालंय. माझं नवरा सगळे मला सोडून चालले.
उद्या लोक माणूस नावं ठेवणार आहे ना. पैसा पाणी
तुमच्या लेकराला
तुला तुला यायचं असेल तर तू आता लगेच निघ आमच्या
काय करायचं आहे?
कोण?
बरोबर.
कोण? हे कोण आहे? मी नाही ओळखी तिला. हा.
तुम्ही तुम्ही असं काय बोलताय मला? झाली चुकी माझ्या पुण्या मी तुमचे पाया पडते पण
असं कसं?
दादा
काय नको करू माफी मागू नको काय नाही.
असं नका करू. मला माझी चुकी
हो जावई थोडी शांतता घ्या.
मग बसलो एक वर्ष शांत मी.
तुमच्या लेकीवर तुमचा जसा जीव आहे ना तसा माझाही आहे माझ्या लेकीवर जीव आहे.
आता नाही बसणार.
अहो माझ लेकर जीव आहे जावर बी आहे तुमचर बी.
हे बघा आता पाऊस पडला यांना कामाला कोणी भेटणार नाही गडी. म्हणून हे गोड गोड बोलून नाही ना आपल्याला थांबू राहिले तिथं.
नाही तुम्ही जिथं जाताय ना मला पण तिथंच घेऊन चला.
हा.
मला पण नाही राहायचं तुमच्या बंगल्यामध्ये.
अगं बंगला आहे ना एवढा भारी. तिकडे झोपडीत कुठं राहते आमच्यासोबत? आम्ही गरीब
आई सांगा ना
ते जावई
माणसं आहे.
तुम्ही चुकलं माझं म्हणून मी माफी
थांबा बघू काय ते.
अगं मग आम्ही दोन रोज अजून रस्त्यालाच राहणार आहेत मंदिरामध्ये कुठल्या बी.
मागते मी तुमची.
ला-
मी तर- मी राहीन तुमच्यासोबत. कुठं घेऊन चला मी तुमच्यासोबत राहीन.
ला लातनी
दादा जाऊन दे ना माफ कर ना
माझ्याकडून खरंच चुकलं.
गप तू.
वहिनीला.
लातानी मारलंय तुला. अक्कल आहे का? चक्कर येऊन पडली होती.
जाऊन दे.
सकाळपासून काही खाल्लं नाही ना.
अहो तुम्ही भाकरीला तरसितात सोन्यासारख्या माणसाला माझं
काय करायचं?
काय माफी मागा.
सोन्यासारखं लेकरू.
झालं तुमच्या मनासारखं?
माफी मागतो बस सगळ्यांची
तुम्ही आमची नका माफी मागू तुम्ही तुमचीच माफी मागा एकमेकाची. चला रे.
अहो जावई पाया पडतो.
चला.
हो
नाही, चला रे.
अहो ऐका ना ऐका ना.
जावई नाही नाही हो
नाही थांबायची तर चला अण्णा पुढे वा तुम्ही.
आत्या समजून सांगा ना तुम्ही.
नाही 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 हो, नाही नाही हो, नका जाऊ पाया पडतो.
अण्णा हे गोड बोले माणसं आहेत, ऐकू नका. काय काय नका पाया पडू.
अहो जावई दोघांच्या पाया पडतो.
आत्या नका ना.
एवढे दिवस
नका जाऊ झालं
ये बुवा.
कळालं नाही का?
चुकलं.
पाया पडतो नका जाऊ.
एवढे दिवस तुम्हाला कळालं नाही का?
बरं आता एक काम करा मी सांगतो.
हा.
ही जी प्रॉपर्टी आहे ना ही मुलीसाठीच आहे बरं का माया. आपण सगळे मिळून गोडी गुलाबीने खाऊ. सगळ्यांना एकमेकाला जीव लाव.
हा.
तुला मी सांगतो जशी आ- आम्हाला लावतील तशी यांना पण लाव.
मग आम्हाला हेच पाहिजे होतं.
हा. तुम्ही राहा आम्ही राहतो.
आम्हाला तुमचा रुपाय नको.
आता जावई शब्दात बदल होणार नाही. हे काय आहे सगळं तुमचंच आहे.
कोण आहे? एकमेकांशिवाय कोण आहे आपल्याला?
हा हे जरा गाडी चावी आजपासून काय तुम्हाला आयुष करा तेवढी करा.
हा? नाही अं, आता उद्या जाऊ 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 द्या.
हा धरा.
घे घे बाळा.
मी काही विरोध करणार नाही तुम्हाला.
आता सगळे चांगले राहू.
आम्ही कधी म्हणलो का?
आणि आपण बोलत ना
का आम्हाला कधी काही म्हणलो का?
नाही बोलायचं.
आम्ही काम करतो ना.
पहिला चहा त्यांना नंतर आपल्याला द्या.
हे बघा आपण मस्त राहू आनंदाने राहू. आम्ही कधी म्हणलो का हे काम नाही करत ते काम नाही करीत हा?
चुकलं जावई.
जाऊ द्या.
आता राहायचं असलं
माफी माग तू.
झालं चुकत असत जाऊ द्या.
तू पाय पड रे. तू पड.
नाही.
ना आय- नका रडू ना आता.
पड पूजा चल जाऊ आपण.
आता काय करा सगळं गोविंदाने आनंदाने आलो एकत्र तर
हम्म.
दादा टेन्शन ना घेऊ मी.
आपण दोघे चला देवदर्शनाला जाऊ बाय.
हा जाऊ ना जाऊ जाऊ
हा, जा जा जा
आजच जायचं उद्या जाऊ ना.
जाऊ अं,
चला गाडी
कधी जा.
आजच आजच जाऊ आपण.
घेतली तर
हा?
हा जा.
आजच जाऊ. कारण तुझा
चला मग.
या जाऊन.
नवस आहे रे दाद्या.
या जाऊन या.
हो.
बाळा एवढे
रडू ना.
काय पैसे बिशे
कपडे ठेव
आई जा
देऊ का?
आतमध्ये.
हा?
हा?
पैसे देऊ का काही?
अं, पैसे हा.
ठेवतो आम्ही आनंदाचे अश्रू व्हायला लागले.
बरं बरं.
थांब ना पैसे घेऊन राहिलो रडू नको.
घे बाळा घे.
किती देऊ?
दोन तीन दोन हजार रुपये.
घे कमी जास्तीला. नारळ नारळाचं तोरण बांधीन म्हणले होते तिथं.
तुला साडी घ्यायची होती ना? हा, चल तुला साडी घेऊ ना अण्णाला कपडे घेऊ.
मी पण येऊ का सोबत?
चल नका नका आम्हीच जातो आता चल यायचं
बर चल येऊ दे ना तिला चल.
ये ना आम्ही दोघे राहतो इथं जा.
येते मी हा.
चल.
ते उचलून ठेवा.
बर बर.
तिकडे उसाकडे पाणी सोडलं होतं तेवढं दार मोडा.
अगं होईन तुला काम सुटत नाही बुवा आता देवाला चाललोय ना.
बर बर.
हा बसा आतमध्ये. अण्णा पुढे बसा.
बघितलं ना कसे कुठं वाढत.